श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. धनत्रयोदशीला आपण गुळाचा आणि धनाचा नैवेद्य दाखवत असतो. या दिवशी म्हणजे अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला आपण धनतेरस म्हणतो. या दिवशी आपण संध्याकाळी धनाची आणि गुळाची पूजा करत असतो. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला यमदिपदान करायचं असतं. यमदिपदान करत असताना आपल्याला 13 दिवे लावायचे असतात. 13 दिवे म्हणजे 12 दिवे वेगळे आणि एक यमाचा दिवा असा आपल्याला दिवे लावायचे असतात. त्यात बघा, तुमची धनतेरसची पूजा संध्याकाळी झाल्यानंतर आपल्याला हे 13 दिवे लावायचे आहेत. आता हे 13 दिवे लावत असताना तुम्ही पणत्या आणू शकता आणि जर तुम्हाला पणत्या आणायच्या नसतील तर तुम्ही कणकेचे दिवेसुद्धा 13 दिवेसुद्धा तुम्ही बनवू शकता. आता बघा, आपल्याला यमाचा दिवा हा वेगळा करायचा आहे, कारण यमाचा दिवा हा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. घराच्या बाहेर यमाचा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला, त्या वातीचं तोंड दक्षिण दिशेला करून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर 12 पणत्या ह्या आपल्याला वेगळ्या लावायच्या आहेत. तर बघा, कोणी या 12 पणत्या देवघरासमोर म्हणजे तुमचं जिथं देवघर आहे त्या देवघरासमोर देवांसमोर लावू शकतात, किंवा मी आता ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला हे दिवे ह्या पणत्या लावायला सांगणार आहे त्या त्या ठिकाणी जर तुम्हाला शक्य असेल तर तिथे तुम्ही हे दिवे लावू शकता. त्यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण पहा, ऐका, व्यवस्थित नीट ऐका की आपल्याला 13 दिवे खूप. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचलं जाईल. तर पहा, आपल्याला हे 13 दिवे लावायचे आहेत. हे 13 दिवे लावत असताना त्यातला एक दिवा हा यमाचा दिवा असतो आणि 12 दिवे आपल्याला हे देवापुढे म्हणजे आपल्या देवघरासमोर ठेवायचे आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर मी जिथे जिथे तुम्हाला हे दिवे ठेवायला सांगणार आहे तिथे तिथे तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहेत. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हे पूर्ण 12 दिवे तुमच्या देवघरासमोर ठेवले तरीही चालू शकतं. बघा, त्यातला एक दिवा आहे तो आपल्याला तुळशीपुढे लावायचा आहे. 12 दिव्यांमधला एक दिवा आपल्याला तुळशीपुढे लावायचा आहे. बघा, तुम्ही याच्यामध्ये या 12 दिव्यांमध्ये तेल टाकू शकता, पण त्या 12 दिव्यांमधला जो एक दिवा आहे तो आपल्याला तुळशी मातेसमोर ठेवायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे.
बघा, हे दिवे ठेवत असताना त्या दिव्याखाली तुम्हाला थोडंसं तांदूळ ठेवायचे आहे आणि मगच तुम्हाला हे दिवे सगळे ठेवायचे आहेत. आता पहिला दिवा तुम्हाला गणपती बाप्पांसाठी ठेवायचा आहे. बघा, आपण कोणतंही चांगलं कार्य करत असू, कोणतंही चांगलं काम करत असू तर पहिलं आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. पहिलं आपण गणपती बाप्पांना स्मरून आपली जी काही पुढची पूजा अर्चा आहे ती आपण करत असतो. म्हणून पहिला दिवा आपल्याला हा गणपती बाप्पांना ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे तर सौभाग्य प्राप्ती होणार आहे असं म्हटलं जातं. जर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी पहिला दिवा गणपती बाप्पांना ठेवला तर आपल्याला सौभाग्य प्राप्ती होते. आता दुसरा दिवा ठेवायचा आहे तो माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. माता लक्ष्मी समोर हा दिवा ठेवल्यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होते, घरात धन पैसा यशकीर्तीची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. आता तिसरा दिवा जो आपल्याला ठेवायचा आहे तो आपल्याला तुळशीसमोर ठेवायचा आहे. तुळशीसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीला आपण हा दिवा ठेवल्यामुळे आपल्या घरात सुख आणि समृद्धी यायला सुरुवात होते. आता चौथा दिवा ठेवायचा आहे तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. बघा, घरातली जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता या दिव्यामुळे नाहीशी होणार आहे. तुम्ही जर या धनत्रयोदशीच्या दिवशी कणकेचा असू द्या किंवा पंती असू द्या, तुम्ही जर हा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवला तर तुमच्या घरातली बरीचशी नकारात्मकता नाहीशी होणार आहे. आता पाचवा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. याच्यामुळे आर्थिक संकटे कमी होणार आहेत. बघा, पिंपळाच्या झाडाखाली जर तुम्हाला हा दिवा ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर हा दिवा ठेवू शकता. आता बघा, सहावा दिवा ठेवायचा आहे तो तुम्हाला जवळपासच्या मंदिरात ठेवायचा आहे. सातवा दिवा ठेवायचा आहे तो तुम्हाला जिथं तुम्ही कचरा ठेवता तिथं तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. याच्यामुळे वाईट शक्तीचा नाश होतो. आता जो तुम्हाला आठवा दिवा ठेवायचा आहे तो तुम्हाला शौचालयामध्ये ठेवायचा आहे. तुमचं जे टॉयलेट आहे तिथे तुम्हाला हा आठवा दिवा ठेवायचा आहे. आता नववा दिवा तुम्हाला घराच्या छतावर ठेवायचा आहे. याच्यामुळे काय होतं तर आयुष्यातील अंधकार कमी होतो. जर तुम्हाला घराच्या छतावर हा दिवा ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तो दिवा तुमच्या देवघरासमोर ठेवू शकता. आता दहावा दिवा ठेवायचा आहे तो तुम्हाला घराच्या खिडकीजवळ ठेवायचा आहे. याच्यामुळे घरातील जी काही नकारात्मकता आहे ती जास्त प्रमाणात कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे दहावा दिवा आहे तो तुम्हाला तुमच्या घराच्या खिडकीजवळ ठेवायचा आहे. आता 11वा दिवा आहे तो तुमच्या घरातील जी उंच ठिकाण आहे त्या ठिकाणी ठेवायचा आहे. याच्यामुळे काय होतं तर घरातील लोकांची आर्थिक भरभराट व्हायला सुरुवात होते. पण जर तुम्हाला घरातील उंच ठिकाणी हा दिवा ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील देवघरासमोर हा दिवा ठेवू शकता. आता 12वा दिवा आहे तो तुम्हाला यमदीपदानासाठी हा 12वा दिवा वापरायचा आहे. हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर दक्षिण दिशेला आणि त्याची वात ही दक्षिण दिशेला करून तुम्हाला हा यमाचा दिवा लावायचा आहे. आणि 13वा दिवा आहे तो दिवा धन्वंतरी देवाचा दिवा आहे असं म्हटलं जातं. आणि तो दिवा तुम्ही जिथं धन्वंतरी देवीची पूजा करणार आहात, जिथं माता लक्ष्मीची पूजा करणार आहात, तिथे तुम्हाला हा 13वा दिवा ठेवायचा आहे. असे हे 13 दिवे 13 ठिकाणी ठेवायचे आहेत. बघा, हे दिवे लावत असताना त्यात तुम्हाला साधं तेल घालायचं आहे. फक्त जो तुळशी मातेला तुम्ही दिवा लावणार आहात त्यात शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. 2 वातींची एक वात करून तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करायची आहे आणि मगच तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता हे 13 दिवे का लावायचे असतात या धनत्रयोदशीच्या दिवशी? तर 13 दिवे या धनत्रयोदशीच्या दिवशी लावल्याने म्हणजेच 13 दीपदान केले तर हे 13 पट म्हणजे आपण जे 13 दिवे लावणार आहोत त्याचं 13 दीपदान केल्यासारखं होतं आणि त्याचं 13 पट चांगलं कर्मफळ आपल्याला मिळत असतं. म्हणून हे 13 दीपदान आपल्याला ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी करायचं आहे. आता बघा, या दिव्यांचं करायचं काय? जर तुम्ही कणकेचे दिवे वापरणार असाल तर ते तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचे आहेत. तुमच्या पणत्या असतील तर त्या तुम्हाला पुढे तुम्ही वापरल्या तरी चालतील. फक्त यमाचा दिवा आहे तो तुम्हाला कचऱ्याच्या डब्यात टाकायचा आहे. हे जे आपण 13 दिवे लावणार आहोत याच्यामुळे काय होणार आहे तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे आहेत, जी काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत आहेत त्याच्यापासून आपल्याला सुटका मिळणार आहे. त्यामुळे या दिवशी म्हणजे ह्या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला ह्या 13 दिव्यांचा उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे. असे हे 13 दिवे तुम्हाला जिथं जिथं सांगितले आहेत तिथे लावणे शक्य असेल तर तिथे लावू शकता आणि जर शक्य नसेल तर तुम्ही हे 12 दिवे तुमच्या देवघरासमोर ठेवू शकता आणि जो 13वा दिवा आहे तो तुम्हाला यमदीपदानासाठी म्हणजे यमाचा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.